आधार बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था सोलापूर यांच्याकडून महाराष्ट्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येत असतो. पुरस्काराचे हे 15वे वर्ष आहे. यावर्षी या व्यक्तींना पुरस्कार जाहीर झाला आहे. त्या व्यक्ती याप्रमाणे: सचिन कवले, संशोधन अधिकारी तथा सदस्य सचिव, जात पडताळणी समिती, समाज कल्याण सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजसेवा पुरस्कार. ॲडव्होकेट संदीप उडाणशिव, संस्थापक अध्यक्ष, the Buddhist international school Solapur शाखा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण सेवा पुरस्कार. डॉक्टर शुभ्रा अग्रवाल, नेत्ररोगतज्ञ, लायन्स क्लब सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय सेवा पुरस्कार. डॉक्टर संतोष धाकपाडे, निसर्गप्रेमी सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पर्यावरण रक्षक पुरस्कार. किरण बनसोडे, पत्रकार सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकारिता पुरस्कार. अण्णा जाधव परंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार. आसिफ इक्बाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता पुरस्कार. प्राध्यापक राजशेखर पवार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शिक्षक पुरस्कार. हा पुरस्कार समारंभ मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता शिवस्मारक सभागृह, शिंदे चौक, सोलापूर या ठिकाणी संपन्न होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर हे असून प्रमुख पाहुणे बी. जी. पवार, IAS तथा अध्यक्ष, जात पडताळणी समिती सोलापूर, डॉक्टर नभा काकडे, ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक, विक्रम खेलबुडे, अध्यक्ष, श्रमिक पत्रकार संघ सोलापूर हे असणार आहेत. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ व प्रमाणपत्र असे असून कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर धम्मपाल माशाळकर, कीर्तिकुमार शिवशरण, संगीता क्षीरसागर, प्रमोद तुपसमुद्रे यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.